जन्म आणि मृत्यू या संदर्भातील संपूर्ण प्रकरणे हे दिवाणी न्यायालयातून काढून तहसील कार्यालयामध्ये स्थलांतरित करण्यात आले आहे. दिनांक 28 जून रोजी दर्यापूर दिवाणी न्यायालयाचे वकील विवेक इंगळे हे तहसीलमध्ये कामकाज करण्यासाठी गेले असता या दरम्यान तहसील कार्यालयातील बाबू गजानन फुके या कर्मचाऱ्यांनी वकील इंगळे यांच्यासोबत उद्धटपणे वागणूक केली, असा आरोप आता दर्यापूर वकील संघाच्या वतीने आपल्या लेखी तक्रारीत केला आहे. वकील संघाच्या वतीने तहसील कार्यालयातील बाबू गजानन फुके यांच्यावर 8 दिवसाच्या आत कारवाई करावी, अन्यथा वकील महासंघाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुद्धा निवेदनातून वकील महासंघाने उपविभाग अधिकारी व तहसीलदार यांना लेखी स्वरूपात दिलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणात उपविभागीय अधिकारी व तहसीलदार हे काय कारवाई करणार आहे हे पाहणे योग्य ठरणार आहे.
जन्म आणि मृत्यू या संदर्भीचे संपूर्ण प्रकरणं हे दिवाणी न्यायालयातून काढून हे तहसील कार्यालयामध्ये स्थानांतरित करण्यात आले. त्या अनुषंगाने दिनांक 28 रोजी, 28/6/2024 रोजी दर्यापूर दिवाणी न्यायालयाचे वकील विवेक इंगळे हे कामकाज करण्यास गेले असता तहसील कार्यालयातील बाबू फुके यांनी त्याच्यासोबत उद्धटपणे वागणूक केली. त्यासोबत त्यांच्यासोबत काम करत असताना उद्धटपणे बोलणे, अंगावर जाणे आणि असे जर सत्र हे बाबूची हे मनमानी समजा जर चालत राहिली तर दर्यापूर वकील संघ आणि वकील मंडळींना निश्चितच त्यांच्या विरोधात फार मोठी कारवाई करावी लागेल. पर्यायानं उपविभागीय अधिकारी म्हणजे SDO आणि तहसील कार्यालयात जे काही प्रलंबित प्रकरण आहेत, महसूल प्रकरण आहेत, याच्यावर सुद्धा बहिष्कार करण्यात अशाबाबतचं निवेदन हे दर्यापूर वकील संघानं तहसीलदार साहेब तसेच SDO साहेब यांना दिलेलं आहे आणि 7 दिवसाची त्यांना मुदत दिलेली आहे. 7 दिवसात जर संबंधित बाबूवर कारवाई झाली नाही तर निश्चित आम्हाला आंदोलनाची भूमिका उभारावी लागेल. आणि असेच जर मनमानीपणे जर तहसीलचे बाबू, SDOचे बाबू जर वागत राहिले तर मग त्यांना वकिली भाषेत वकिली कशी असते हे निश्चित दाखवून द्यावं लागेल. बस.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.